दुबळा, दलित, SC, ST, शेतकरी, कष्टकरी, छोटे छोटे कुटुंबातले लोक नोकरीला होते आणि त्यांना ही संधी आता सेवेची प्राप्त झालेली आहे. आणि या माध्यमातून आता आजपासून तुम्ही कर्मचारी झाला आहात. सरकारनं तुम्हाला योग्य वेळी न्याय दिलेला आहे. नावं घ्यायची थोडी टाळली. माननीय माजी मंत्री, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अर्जुनरावजी खोतकर यांनी या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. माननीय आमचे आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नारायणरावजी कुचे यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. कार्यक्रमाला माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी मित्तल मॅडम, जिल्हा परिषदचे ॲडिशनल सीओ माननीय बनसोडे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि आपल्या कुटुंबात आजचा जो आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा दिवस आहे, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व जे पाल्य आज नोकरीला लागणारे तुमची मुलं, मुली आणि त्यांचे आई वडील, सर्व अधिकारी, कर्मचारी, आपण सर्व उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि भविष्यामध्ये जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करा अशा प्रकारची शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं देतो. आणि माननीय कर्तव्यदक्ष आमचे जिल्हा पोलीस प्रमुख यांचं नाव घ्यायचं राहिलं, आता त्यांची PhD झाली इथं. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये सगळे आंदोलन हाताळली, अत्यंत शांत, संयमी आणि प्रत्येक आंदोलनाला कुठेही गालबोट लागू नये आणि सगळं कसं सांभाळायचं, लोकप्रतिनिधीबद्दल कसं वागायचं आणि या जिल्ह्यात कुठलीही दुर्घटना होऊ नये अशा प्रकारचं काम त्यांनी केलं. त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. जिल्हाधिकाऱ्यांनी पूर्व जो आला, महापूर आला, अतिवृष्टी झाली, याच्यात चांगल्या पद्धतीने हाताळलं आणि गावागावात स्वतः फिरून रात्री बेरात्री जिल्ह्यामध्ये लोकांना आधार दिला. आमची ही सगळी टीम म्हणजे बंदुकीची गोळी आहे जिल्ह्याची. सगळे अधिकारी चांगले आहेत, सिंगम आहेत. धन्यवाद.